खडकी येथे वेलंकण्णी मातेच्या आरोग्याच्या 53व्या वर्षाचा सोहळा मोठ्या भक्तिभावाने आणि श्रद्धेने साजरा करण्यात आला. या सोहळ्याचे वैशिष्ट्य ठरले ते भाविकांसाठी गेली तब्बल 48 वर्ष सुरू असलेली अखंड अन्नसेवा. ही सेवा सातत्याने DOD football संघ आणि ऑर्डनन्स डिपो, तळेगाव दाभाडेचे माजी कर्मचारी यांच्या वतीने आयोजित केली जाते. या वर्षीच्या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून कर्नल शशांक सिंग, कमांडंट ओडी तळेगाव, श्रीमती इंदू शशांक सिंग तसेच मेजर शैरी अश्रफ, प्रशासक ओडी तळेगाव हे उपस्थित होते. आदरणीय धर्मगुरू रेव्हरेंट फादर व्ही. लुईस आणि रेव्हरेंट फादर डेनिस यांच्या आशीर्वादाने हा सोहळा पार पडला. आयोजन समितीचे नेतृत्व शोभाराम परदेशी, सिरिल असिवादन, सोना सिंग, अनिल जाधव, देवराज स्वामी, अविनाश भांडारे, दीपक शिवटे, दोरेराज मुथ्थू, AR. Shaikh, Shrimati B. Rebelo, IC. Sankath, Shrimati J. Pillai, M. Patrick, Pushparaj, Neelu Pillai, Krishna P. Melroy F., Shrimati Jiteshna Solanki, B. K. Vishwas, Shailesh Kamble आणि इतर सदस्यांनी केले. सेंट डॉमिनिक सेवियो युवा आणि सॅक्रेड हार्ट चर्चच्या स्वयंसेवकांनीही अन्नसेवेत सहभाग घेऊन यात्रेकरूंना भोजन वाटप केले. श्रद्धा, सेवा आणि ऐक्याचा संगम असलेला हा सोहळा भाविकांच्या मनात कायमचा ठसा उमटवून गेला.